पीक विम्याची वाट पाहणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांसाठी आली सरकारच्या माध्यमातून मोठी खुशखबर. 1252 कोटी पिक विमा आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून मंजूर करून आलेला आहे. बघा, बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव पीक विम्याची वाट पाहत होते, परंतु शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कसल्याच प्रकारे निधी रक्कम जमा होत नव्हती. परंतु आता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून आत्ताच एक महत्त्वाची बैठक पार पडली असून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये निधी रक्कम आता जमा होत आहे. पहा शेतकरी बांधवांनो, आज या ठिकाणी टोटल या जिल्ह्यांमध्ये सरकारच्या माध्यमातून निधी रक्कम जमा होत आहे. जर या यादीमध्ये तुमचं नाव असेल तर आज सरकारच्या माध्यमातून तुमच्या खात्यावरती निधी रक्कम जमा होत आहे. तर चला अगद्या एका मिनिटामध्ये ती यादी पाहून घेऊया व जाणून घेऊया कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आज या ठिकाणी पिक विमा येणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, आताच पत्रकार परिषदेमध्ये बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. केंद्र सरकार 2022 पासून तर 2024 पर्यंत जो काही पिक विमा मंजूर केला होता त्याचा दुसरा टप्पा अखेर शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती वितरित होण्यात सुरू करण्यात आली आहे. मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन ही महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अजून पण तुमच्या बँकेच्या खात्यावरती पीक विम्याचा एक पण रुपया जर आला नसेल तर तुम्हाला 2 ते 4 तासामध्ये आता या ठिकाणी निधी जमा होईल अशी महत्त्वाची माहिती बघा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळ बैठकमध्ये दिली आहे. आज तुमच्या खात्यावरती हेक्टरी 20,000 रुपये जमा होणार आहे. तर आज तुम्हाला 2 ते 3 तासामध्ये अगदी पिक विमा येण्यास सुरुवात होईल. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.